मसाले भात म्हणलं की आपल्याला आठवतं ते लग्नाच्या पंक्तीतील गरमागरम असा हा मसाले भात. आज आपण हा भात घरगुती ताज्या मसाल्यामध्ये बनवणार आहोत. हा बघा, तांदूळसुद्धा अगदी व्यवस्थित मस्त शिजला आहे, पण ह्यामधल्या भाज्या जरासुद्धा मॅश झाल्या नाहीयेत. अगदी छान मस्त अशा या भाज्या तशाच राहिलेल्या आहेत. घरगुती ताज्या मसाल्यामध्ये आचारी ज्या पद्धतीने हा लग्नाच्या पंक्तीतील मसाले भात बनवतात त्याच पद्धतीने आज आपण अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये कुकरमध्ये कसा बनवता येईल हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मसाले भातासाठी सगळ्यात पहिले तयारी काय करायची आहे तर हे असे तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवायचे आहेत आणि या पद्धतीने चाळणीमध्ये हे असे निथळायला ठेवायचे आहेत. हे असं केलं म्हणजे काय होतं तर तांदूळ व्यवस्थित भिजले जातात, त्यामुळे ते पटकन शिजतात आणि दाणाही अगदी छान मऊसूत असा शिजला जातो. आता आपल्याला मसाले भातासाठी भाज्या कोणत्या लागणार आहेत ते पाहूयात. इथे मी एक वाटी हा ताजा मटार घेतलेला आहे, त्याचबरोबर काही गाजराचे तुकडे घेतलेले आहेत, त्यानंतर फ्लॉवरचे हे असे तुरे घ्यायचे आहेत, ते सुद्धा मी एक वाटी घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी फरसबी घेतलेली आहे, अर्धी वाटी तोंडलीचे काप घेतलेले आहेत. याचबरोबर आणखीन जर तुम्हाला कोणत्या भाज्या आवडत असतील किंवा कमी अधिक घेतल्या तरीही चालतील. एक मध्यम आकाराचं वांगं असं चिरून घेतलेलं आहे आणि बटाटे हे असे मी मिठाच्या पाण्यात भिजायला ठेवले आहेत, म्हणजे ते काळे होत नाहीत. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तो सुद्धा अगदी छान बारीक चिरून घेतलेला आहे. भाज्यांचं प्रमाण जर तुम्हाला कमी अधिक करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण याचं एक ताजा मसाला तयार करतोय, त्याकरता पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आपल्याला मस्त असं तांबूस रंगावरती परतून घ्यायचं आहे. बरेच जण मसाले भातासाठी गोडा मसाल्याचा वापर करतात, पण मी तुम्हाला असं सुचवेन की एकदा तरी तुम्ही हा असा घरगुती ताजा मसाला वापरून हा असा मसाले भात बनवून पहा. खोबरं चांगलं तांबूस रंगावरती भाजल्यानंतर मी एका ताटामध्ये काढून ठेवलं. त्यानंतर इथे आपण दोन चमचे धने घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक स्टार फूल हे असं तोडून घेतलेलं आहे. एक ते दीड इंच दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे, तीन ते चार लवंगा घ्यायचे आहेत, चार हिरव्या वेलच्या घेतल्यात कारण त्या छोट्या आहेत, नाहीतर दोन ते तीन घेतल्यात तरीही चालतील. आणि एक पाच सात काळे मिरीचे दाणे, एक चमचा जिरे घ्यायचे आहेत. हे सगळे मसाले अगदी लहान आचेवरती मस्त असे खमंग असा सुवास येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. म्हणजे यामधलं जे मॉइश्चर असतं ते सुद्धा अगदीच कमी होतं आणि मसालेसुद्धा अगदी छान खमंग होतात, त्यामुळे आपला भातही छान चवीला खूप मस्त असा खमंग लागतो. आता इथे छान असा सुवास दरवळतोय. मी लगेच हे मसाले जिथे आपण खोबरं काढून ठेवलं त्याच ताटामध्ये काढून ठेवणार आहोत.
थोडंसं थंड झालं की मग हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरमधून थोडेसे भरडसर वाटून घ्यायचेत. अगदी खूप बारीक पूड नाही केलीत तरीही चालेल. हलकेसे असं भरडसर हे असं मी वाटून घेतलेलं आहे. बघा, हा आपला ताजा घरगुती मसाला बनवून तयार झालेला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं, मूठभर कोथिंबिरीची देठं घेतलेली आहेत. देठांना खूप छान स्वाद असतो. त्यानंतर दोन ते तीन तिखटाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि हे अगदी थोडंसं गरजेइतपत पाणी घालायचं आणि याचं हा ताजं हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे ताजं ताजं तयार केलेलं असं हे वाटण, त्याचबरोबर हा असा गोडा मसाला, हीच ती खास ट्रिक आहे की ज्यामुळे लग्नाच्या पंक्तीतील भात अतिशय रुचकर होतो. आता आपली सगळी पूर्वतयारी झाली आहे. आता आपण भात बनवायला घेतोय. आज मी मसाले भात ह्या कुकरमध्ये तयार करणार आहे. त्यासाठी कुकर गरम करून घेतला, त्यामध्ये तीन टेबलस्पून इतकं तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची, त्याचबरोबर जिरे घालायचे. मोहरी आणि जिरे छान असे फुलले गेले की लगेच कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर थोडेसे काजूचे तुकडे घातलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये एखादं तमालपत्र घालायचं आहे. सगळे खडे गरम मसाले आपण छान असे मिक्सरमधून बारीक केलेले आहेत. फक्त तमालपत्रच फोडणीमध्ये घालायचं, म्हणजे दाताखाली सगळे मसाले येत नाहीत. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा हा असा उभा पातळ चिरलेला तो घातलेला आहे. कांदा पटकन मऊसूद शिजावा याकरता आपण कांद्यापुरतंच इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा पटकन मऊसूद शिजला जातो. कांदा बघा बऱ्यापैकी छान असा मऊसूद शिजला गेलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं. टोमॅटोसुद्धा अगदी पटकन शिजलं जाईल, कारण आपण कांद्याला मीठ घातलेलं आहे. मिठामुळे टोमॅटोसुद्धा पटकन शिजला जातो. आता आपल्याला यामध्ये जे आपण ताजं वाटण तयार करून घेतलं, म्हणजे आलं, लसूण, कोथिंबिरीची देठं आणि हिरवी मिरची हे घालून घ्यायचं आहे. आलं आणि लसणाचा कच्चा वास निघून जाईपर्यंत साधारण परतून घ्यायचं. एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर मात्र यामधलं फक्त कांदा आणि लसूण वगळून बाकी सगळं साहित्य आणि सगळी पद्धत असंच करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ज्या आपण भाज्या सगळ्या घेतलेल्या आहेत त्या स्वच्छ अशा मी पाण्यामध्ये घातल्या होत्या, त्या सगळ्या भाज्या या फोडणीमध्ये घालून घ्यायच्या. साधारण एक वाटी जर आपलं तांदूळ असतील तर दोन वाट्या भाज्या असायला हव्यात, हे साधारण प्रमाण घेतलं जातं. आता यामध्ये भाज्या परतून झाल्यानंतर हिंग घातलं, अर्धा चमचा हळद घातलेला आहे, थोडासा रंग सुरेख यावा म्हणून अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि आपण हा जो तयार करून घेतलेला ताजा जो मसाला आहे तो घातलेला आहे.
पण जर तुमच्याकडे आयत्या वेळी घाई गडबड असेल तर मात्र हा जर ताजा मसाला तयार करणार नसाल तर गोडा मसाल्याचा वापर केला तरीही चालेल. आता हे मसाले आणि हे सगळ्या भाज्या या फोडणीमध्ये मस्त अशा परतून घेतल्या. त्यानंतर जो आपण धुवून आणि निथळून ठेवलेले तांदूळ आहेत ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि तांदूळसुद्धा हे असे परतून घ्यायचे. इथे मी तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगेन की जेव्हा तुम्ही कुठलाही भाताचा प्रकार करता त्यावेळेस तांदूळ हे असे चांगले परतून घ्यायचे. तसेच परतण्यासाठी ना नेहमी लाकडी उलथणं वगैरे असेल किंवा चमचा असेल तर त्याचाच वापर करायचा, म्हणजे तांदळाचा दांडा दाणा मोडला जात नाही. बघा मस्त असं मिनिट दीड मिनिट मी असं परतून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूनच हे पाणी घातलेलं आहे. एक कप तांदूळ होते त्याकरता इथे मी दोन कप इतकं पाणी घातलेलं आहे. मसाले भात अगदी मोकळा सळसळीत चांगला वाटत नाही, त्यामुळे मी तांदळाच्या दुप्पट इतकं पाणी घातलेलं आहे. हे एकदा चांगलं असं मिसळून घेतलं. आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. आपण सुरुवातीला कांद्यासाठी मीठ घातलं होतं हे सुद्धा लक्षात ठेवून मग त्या अंदाजाने मीठ घालायचं. मी थोडंसं चाखून पाहिलं तर मीठ अगदी बरोबर आहे. आता यामध्ये साधारण एक ते दोन टेबलस्पून साजूक तूप घालायचं. कुठल्याही भाताच्या प्रकारामध्ये जर तुम्ही असं वरून तूप घातलं ना तर त्याची चव अगदी दुपटीने वाढते. तसेच मसाले भाताचा सगळी चव अशी छान बॅलन्स व्हावी याकरता यामध्ये अर्ध्या लिंबाएवढा गुळाचा खडा घातलेला आहे. याच्याने चव अप्रतिम येते, तुम्ही एकदा नक्की घालून पहा. आता याला झाकण लावायचं आणि लहान ते मध्यम आचेवरती आपल्याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. हा मी इंडस व्हॅली या कंपनीचा पाच लिटरचा ट्रायप्लायचा कुकर घेतलेला आहे. जर तुम्हाला हा कुकर घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या नावाचं कुपन कोड वापरलं तर तुम्हाला बारा टक्के डिस्काउंटसुद्धा मिळेल. आता आपण बरोबर एक शिट्टी होऊ देऊयात. एक शिट्टी झाल्यानंतर बरोबर पूर्ण याचं कुकरचं प्रेशर निघून गेल्यानंतर मग आपल्याला उघडून घ्यायचं आहे. उघडताना सुद्धा नेहमी काय करायचं बघा, हँडल ज्या बाजूला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने हा कुकर असा उघडून घ्यायचा, म्हणजे काय होतं तर वाफ अंगावर येत नाही. बघा आपला मस्त गरमागरम वाफाळता मसाले भात अगदी एका शिट्टीमध्ये बनवून तयार झालेला आहे. भाज्यासुद्धा मॅश झालेल्या नाही आहेत आणि बघा तळाशीसुद्धा जरासुद्धा हे करपलं नाही आहे किंवा भात चिकटला नाही आहे. इतका छान हा असा जाड तळ असलेला कुकर आहे. हे बघा अगदी व्यवस्थित भाताचा कणन कण छान असा मऊसूद शिजला आहे. आपण तांदूळ भिजत घातले होते त्यामुळे ते अगदी व्यवस्थित पटकन शिजले जातात. तसेच भातही खूप छान असा तयार होतो.
तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.